वरणाचे बरेच प्रकार तुम्ही ट्राय केलेले असतील, पण कधी भोकरी वरण ट्राय केलंय का? जर आजपर्यंत तुम्ही कधीही भोकरी वरण खाल्लेलं नसेल तर ही लातूर स्पेशल भोकरी वरणाची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. हॅलो फ्रेंड्स, यज्ञकर्म फूड्समध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम चमचमीत झणझणीत असं भोकरी वरण. भोकरी वरण बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे वन फोर्थ कप मुगाची डाळ व एक मोठा चमचा म्हणजेच वन टेबलस्पून मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक कुकर घेतलेला आहे. आपल्याला त्यामध्ये मसूर डाळ व मूग डाळ घालून ती स्वच्छ धुवून शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी आपली मूग डाळ व मसूर डाळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे वन फोर्थ टीस्पून हळद. आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्यामध्ये आपली डाळ एकदम छान शिजली जाईल. डाळ शिजेपर्यंत मी वरणाची तयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं घेऊन त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी टू टेबलस्पून खोबऱ्याचा किस भाजून नंतर त्याची मिक्सरवरती बारीक पूड बनवून घेतलेली आहे. चिंचेचा कोळ व कोथिंबीर. आता आपली डाळ छान शिजली गेलेली आहे. आता आपण वरण बनवून घेऊ. वरण बनवून घेण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत मोहरी. मोहरी छान तडकली की आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे जिरं. जिरं तडकले की आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी घातलेला नाही, तुम्ही कढीपत्ता नक्की वापरा. आपल्याला कांदा छान ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आलं व लसणाची पेस्ट. सध्या बाजारामध्ये ओला लसूण येत आहे. जर ओल्या लसणाची पेस्ट तुम्ही तेलामध्ये लवकर घातली तर ती कढईच्या बुडाशी चिटकू शकते. त्यामुळे कांदा थोडासा परतल्यानंतरच आपल्याला आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपला कांदा छान भाजला गेलेला आहे, तो ट्रान्सलुसंट दिसत आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटोची प्युरी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो एकदम बारीक चॉप करूनही वापरू शकता. Latur जिल्ह्यामध्ये भोकरी वरणाच्या मोठ्या पार्ट्या होतात. शिवाय लग्न वा वेगवेगळ्या समारंभामध्येही भोकरी वरण, भाकरी, कांदा, लिंबू असा एकदम भन्नाट बेत असतो. त्यामध्येही जेव्हा आचारी भोकरी वरण बनवतात त्यामध्ये ते टोमॅटोची प्युरीच वापरतात. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे सर्व मसाले.
वन टेबलस्पून धनेपूड, हाफ टेबलस्पून काळा मसाला. तुमच्या घरी जो कुठला काळा मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. वन टीस्पून गरम मसाला. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे. घरच्या घरी गरम मसाला कसा बनवायचा याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. व चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे व मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ लाल तिखट. मी वापरलेला गरम मसाला व काळा मसाला हा सपक होता, त्यामध्ये लाल तिखटाचा म्हणजेच मिरचीचा वापर केलेला नव्हता. जर तुम्ही मसाले बनवते वेळीच त्यामध्ये मिरचीही वापरलेली असेल तर तुम्हाला दुसरं लाल तिखट घालण्याची काहीही गरज नाही. शिजवून घेतलेलं वरण कढईत घालून घेण्यापूर्वी आपल्याला तेलामध्ये हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं वरण एकदम छान तर्रीदार होईल. आता आपल्या सर्व मसाल्यांना छान तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत भाजून वाटून घेतलेलं खोबरं. भोकरी वरणामध्ये वापरलेल्या काळ्या मसाल्यामुळे व भाजून वाटून घेतलेल्या खोबऱ्यामुळे भोकरी वरणाला इतर वरणापेक्षा वेगळी व छान चव येते. या ठिकाणी मी कढईमध्ये घालून घेतलेलं खोबरं इतर मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपले सर्व मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत शिजवून घेतलेली डाळ. शिजवून घेतलेली डाळ मी रवीने छान हाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ कढईमध्ये घालून घ्यायची आहे. सर्व डाळ कढईमध्ये घालून झालेली आहे. आता आपल्याला ही सर्व डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे चिंचेचा कोळ. तुम्ही किती आंबट खाऊ शकता त्यानुसार तुम्हाला वरणामध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व वरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला वरण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम करून पाणी घालून घेणार आहे. आणि हे भोकरी वरण दाल तडक्याप्रमाणे खूप जास्त घट्ट नसतं, थोडंसं पातळ असंच हे वरण असतं. आता आपल्याला अगदी मंद गॅसवरती हे वरण उकळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं एकदम चमचमीत झणझणीत असं भोकरी वरण तयार झालेलं आहे. आता आपण यावरती घालून घेऊ बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. मी वरण बनवण्यासाठी वापरलेल्या डाळीचं व इतर साहित्याचं प्रमाण पाच ते सहा व्यक्तीला पुरेसं आहे. जर तुम्हाला जास्त व्यक्तींसाठी वरण बनवायचं असेल तर तुम्ही त्या पटीमध्ये साहित्य वापरू शकता. तुम्ही हे वरण ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी व भाताबरोबर खाऊ शकता. चुरलेली ज्वारीची भाकरी व त्यावरती भोकरी वरण व त्यासोबत कांदा व लिंबू हे अगदीच अप्रतिम लागतं. तुम्हाला ही लातूर स्पेशल भोकरी वरणाची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.